ठाणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने रंगोत्सव जोशात साजरा. ठाणेकरांनी आनंदाने होळी, धुळवड साजरी करावी - प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे. नवीन शुद्ध मनाने, आनंदाने सगळ्या ठाणेकरांनी ही होळी, धुळवड साजरी करावी, अशा शुभेच्छा प्रदेश प्रवक्ते, ठाणे व पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी दिल्या आहेत. ठाणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या मध्यवर्ती कार्यालयाबाहेर जोरदार धुळवड साजरी करण्यात आली. डीजेच्या संगीताच्या तालावर नृत्याची व विविध रंगाची उधळण यावेळी करण्यात आली. प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांच्या नेतृत्वाखाली ठाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते या रंगोत्सवात रंगून गेले होते. ठाण्याच्या सर्व जनतेला होळीच्या आणि धुळवडीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. हे वर्ष आपल्या सगळ्यांना सुखाचे, समृद्धीचे जावो. आपल्या मनातील जो काही राग, लोभ असेल तो जावो आणि नवीन शुद्ध मनाने, आनंदाने सगळ्या ठाणेकरांनी ही होळी, धुळवड साजरी करावी, अशा शुभेच्छा या निमित्ताने पुन्हा एकदा देत आहे, असे मत प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी यावेळी व्यक्त केले.
आज होळीच्या निमित्ताने आणि धुळवडीच्या निमित्ताने सर्व ठाणेकरांना शुभेच्छा देतो. आम्ही सर्व कार्यकर्ते धुळवडीचा आनंद घेत आहोत आणि सर्व ठाणेकरांना होळीनिमित्त शुभेच्छा देतो. ही धुळवड आपण आनंदात साजरी करावी आणि जो काय राग, लोभ कोणाच्या मनामध्ये असेल, बुरा न मानो होली है, हे वर्ष येणारं आनंदाचं आणि सुखाचं जावं, यात सगळ्यांना ठाणेकरांना शुभेच्छा देतो.